आहे, कोणाचा आहे, कितीचा अमाऊंट आहे, कुठे आरोप, जो घटनास्थळ आहे कोणता आहे, काय माहिती?
अ, पोलीस स्टेशन तहसील हद्दीमध्ये रेशमोळी बुधवारी इथे अ, एक व्यक्ती संशयास्पदरित्या अ, वावरताना दिसून आला. माननीय zone three D C P साहेब अ, राहुल बदने सर यांचं जे पथक आहे ते अ, अशा संशयास्पद का लोकांवर कारवाई करण्याकरता फिरत होतं आणि त्यांना अ, सदरचा इसम दिसून आला. त्यामुळे त्यांनी अ, आम्हाला तात्काळ माहिती दिली. अ, तिथे घटनास्थळी आम्ही ए पी आय मेटे यांना तात्काळ रवाना केलं आणि सदर इसमाची आणि त्यांच्या गाडीची झडती घेतली असता एका पिशवीमध्ये रोख रक्कम मिळून आली, ज्यामध्ये एकूण नऊ लाख रुपयाची रक्कम अ, त्याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे ॲक्सिस बँकेची जी अ, पैसे भरायची जी स्लिप आहे ती सुद्धा मिळून आली. तर अ, एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्कम अ, त्याच्याकडे कशी काय आहे याबाबत आम्ही सखोल चौकशी करीत आहोत. अ, त्याला विचारलं असता तो ती रक्कम बँकेमध्ये भरायला जाणार होता अशी त्यांनी माहिती दिली. सदर इसमाचे नाव दिलीप बाबूलाव बाबूलाल ठक्कर, वय पासष्ट वर्षे, अ, राहणार वर्धमान नगर असे त्यांनी ॲड्रेस सांगितलेला आहे. आणि त्यांची ठक्कर एजन्सीज नावाची एक कंपनी आहे की जी अशा प्रकारची रक्कम स्वीकारून दुसऱ्यांना अ, अकाउंटला वगैरे ती भरत असते असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरीसुद्धा याबाबत सखोल चौकशी करून पुढील कारवाई करीत आहोत. सदर अ, एवढ्याच मोठ्या प्रमाणात रक्कम मिळाल्याबाबत आम्ही अ, जे निवडणूक निर्णय अधिकारी आर ओ गांधीबाग झोन यांना माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे इतरही पुढील कारवाई करीत आहोत.